परिषद प्राथमिक शाळा सलगर येथे मराठी शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार यांच्या मार्गदर्शनाखाली ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सलगर गावच्या प्रथम नागरिक ज्योती संजयकुमार डोंगराजे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. मराठी शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चंद्रकांत बिराजदार यांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन, तसेच कन्नड शाळेचे अध्यक्ष विजयकुमार डोंगराजे यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर गावच्या प्रथम नागरिक ज्योती संजयकुमार डोंगराजे यांनी मराठी शाळेच्या उपाध्यक्षा रुपाली म्हेत्रे, मराठी शाळेची विद्यार्थिनी प्रतीक्षा स्वामी यांच्या समवेत ध्वजकट्टा पूजन केले. त्यानंतर मराठी शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर मेरी माटी मेरा देश अंतर्गत पंचप्राण शपथ घेण्यात आली. तसेच तिरंगा प्रतिज्ञा घेऊन निपुण भारत ही शपथ घेत माता पालकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कैलासवासी हावण्णा बसण्णा चिकमळ, माजी मुख्याध्यापक, कन्नड शाळा सलगर यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त रेवम्मा हावण्णा चिकमळ यांच्याकडून विद्यार्थ्यांना बिस्किट वाटप करण्यात आले. ग्रामपंचायत सलगरतर्फे शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. सलगर गावचे सिद्धराम परशुराम भगळे यांच्याकडून तिन्ही माध्यमांच्या विद्यार्थ्यांना चॉकलेट वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या सांगता प्रसंगी सलगर गावच्या सरपंच ज्योती संजय कुमार डोंगराचे, ग्रामपंचायत सदस्य, गावचे पोलीस पाटील, सलगर गावचे ग्रामस्थ, मराठी शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार, कन्नड शाळेचे मुख्याध्यापक विजयकुमार कोळी, उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका साजिदा माडीकर, सर्व शिक्षक वृंद, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी, कन्नड आणि उर्दू शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, अंगणवाडी सेविका तसेच इतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मराठी शाळेचे पदवीधर शिक्षक दिनकर भारती यांनी केले. कन्नड शाळेचे सुनील सवळी यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करत अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रमाची सांगता केली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.